नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव अंबडच्या डोंगरातील मोठ्या महादेवा मंदिरामध्ये साजरी करण्यात आला आहे. नाथभक्त गोकुळ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नाथभक्त परिवार अंबडच्या वतीने आयोजित महाशिवरात्री उत्सवाचे यंदाचे हे आठवे वर्ष होय. महादेव मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची मंदियाळी दिसून आली. यावेळी दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी फराळ वाटप करण्यात आलंय. बघूयात पुढील प्रमाणे. मला सांगा, आज महाशिवरात्री अ, दिनी आहे, या निमित्ताने आपण काय सांगू शकता?
सर्वांना आदेश. आमच्या नाथ भक्त परिवाराच्या तर्फे फळ वाटप, फराळ वाटपाचा कार्यक्रम एक गेल्या आठ ते दहा वर्षापासून चालू आहे. यावर्षी मोठ्या जल्लोषात एक डीजेच्या तालावरती भाविक भक्तांना आम्ही फराळ वाटप केला. तरी सर्वांना सांगतो की आमच्या नाथ भक्त परिवाराकडून सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आणि इथून पुढे सगळं सर्व कार्यक्रम अशाच जल्लोषात आमच्या नाथ भक्त परिवाराकडून साजरी केले जातील आणि आमचे गुरुवर्य गोकुळ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली.
मच्छिंद्रनाथ.